श्राद्ध में अपने पितरों का tarpan करने के साथ ही दान करना भी जरूरी बताया गया है।
नमस्कार. सध्या पितृपक्ष म्हणजे पितृसाठी जे श्राद्ध घातलं जातं तो महिना सुरू आहे.
शास्त्रों में ऐसी चीजें बताई गई है जिनका पितृपक्ष में दान जरूर करना चाहिए।
तर इथे मी त्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा आटोपली. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढलं.
आइए जानते हैं श्राद्ध में किन चीजों का दान करना चाहिए।
तर हे स्वस्तिक काढण्याचं कारण आपण आपल्या पितृगणांना आमंत्रण द्यायचं असतं, त्यांना आवाहन करायचं असतं.
वस्त्र। श्राद्ध के समय पितरों के निमित्त वस्त्र दान करने से उनकी कृपा सदैव बनी रहती है।
तर आपण जो काही स्वयंपाक बनवणार तो तुम्ही गोड मानून घ्या आणि जे आपण नैवेद्याचं ताट बनवतो किंवा जो घास आपण घातला जातो तो तुम्ही ग्रहण करा आणि तृप्त व्हा आणि आम्हाला चांगले आशीर्वाद द्या.
श्राद्ध में धोती, कुर्ता या सलवार कमीज का दान करना बहुत ही शुभ माना जाता है। गरुड़ पुराण में श्राद्ध के समय वस्त्र दान करने के बारे में बताया गया है।
ही एक त्यांना प्रार्थना करायची असते, त्यांना आवाहन करायचं असतं, आमंत्रण द्यायचं असतं. त्यासाठी इथे दारावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे असतात आणि त्यावर हळदी कुंकू अक्षता टाकून त्यांना आमंत्रण द्यायचं असतं. तर अशी पद्धत आपल्याकडे पण आहे का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. धन्यवाद.